नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मी आज तुम्हाला मस्त असं गावरान मटण बनवून दाखवणार आहे. हे बघा, मी हे पाव किलो मटण घेतलेलं आहे. मस्त असं हे चरबी आहे जे आपण तेलाही साईडला ठेवले, ही तेलामध्ये मस्त अशी मी फ्राय करून घेणार आहे, म्हणजे चव चांगली लागते. आता आपण याला मीठ आणि हळद लावून घेऊयात. असं मस्त हळद आणि मीठ मटणला लावून झालेलं आहे. ही चरबी आहे, तिला काही लावलेलं नाही, ती मी तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेणार आहे. चला तर मग आता आपण मटण शिजायला टाकूया. तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये ही जी चरबी आहे ती टाकून घेऊया. ती अशी तेलामध्ये छान अशी भाजून घेऊया. चरबी आपली छान भाजलेली आहे, हे बघा. आता त्याच्यामध्ये मी कांदा ॲड करत आहे. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं मटण टाकून घ्यायचं. आता याच्यावरती झाकण ठेवूयात एक पाच मिनिटासाठी. आपले पाच मिनिटं झालेले आहेत. हे बघा, तर छान मस्त मटण हे झालेलं आहे. तर याच्यावरती आपण आता झाकण ठेवून थोडंसं पाणी गरम करायला ठेवूया.
हे गरम पाणीच आपण याच्यामध्ये टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, त्यामुळे मटण आपलं लवकर शिजतं. आता मटण आपण शिजायला ठेवून देऊया. हे बघा, आपलं पाणी गरम झालेलं आहे. हेच पाणी आपण याच्यामध्ये ओतायचं. आपल्या मटणाला पण पाणी सुटलेलं होतं. बघा आपलं मटण कसं मस्त शिजलं. आता याच्यामध्ये असं गरम पाणी टाकायचं. चला मित्रांनो, आता आपण मटण बनवण्यासाठी लागणारे मसाले पाहूयात. त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन कांदे कापून घेतलेले आहेत, लसूण, थोडंसं अद्रक आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे बघा, आता हे सगळे मसाले आपण छान भाजून घेऊयात आणि मग मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे मिश्रण सगळं भाजून घेऊन आपण मिक्सरला आता बारीक करून घेणार आहोत. चला मित्रांनो, आता आपण मटणाला फोडणी देऊया. त्याच्यासाठी मी मगाशी तुम्हाला जे भाजलेले मसाले दाखवले होते ते मी असे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात मसाला टाकून घेऊया. हे मसाले आपण भाजून घेतलेले असल्यामुळे जास्त वेळ तेलामध्ये भाजायला नाही लागत. मसाला छान असा भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट टाकून घेऊया. हा घाटी मसाला आहे. जसं जसं तुम्हाला किती प्रमाणात तिखट हवंय त्या प्रमाणात तुम्ही टाकून घ्या. पुन्हा हलवून घेऊया, एक जीव करून घेऊया ह्या मसाल्यामध्ये. मटण मसाला टाकूया. तयार मटण मसाला आहे हा. मसाला भाजून झालेला आहे मित्रांनो. आता आपण याच्यामध्ये थोडंसं हे मटण ओतूया, रस्सा थोडासा टाकून घेऊया. हे बघा, आणि हे हा भाजलेला मसाला आता आपण आळणीच्या रश्श्यामध्ये टाकून घेऊया. आपला रस्सा कसा मस्त झणझणीत आणि असा घट्ट झालेला आहे. वासही खूप छान येतोय मस्त. मी थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. आणि मगाशी आपण आळणी बनवताना मीठ टाकलेलंच आहे शिजवताना, तर आता थोडंसं मीठ टाकणार आहे. याच्यावरून थोडीशी कोथिंबीर, छान अशी उकळी येऊन देऊया. आपला मस्त असा मटण रस्सा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी तर्री आलेली आहे. हे बघा मित्रांनो, आपला झणझणीत आणि चमचमीत असा गावरान पद्धतीने बनवलेला मटण रस्सा रेडी आहे. त्याच्याबरोबर भाकरी, कांदा आणि लिंबू. तुम्ही एकदा ही हे रेसिपी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.